सातारा नगराध्यक्ष पदाचा तिढा अखेर सुटला भाजपच्या वतीने सातारा नगराध्यक्ष पदासाठी अमोल मोहिते यांची वर्णी सातारा नगराध्यक्ष पदावर गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या राजकीय तिड्याला अखेर पूर्णविराम मिळाला आहे भाजपाने अखेर अमोल मोहिते यांच्या नावावर शिक्कामोर्तब करत हा प्रश्न सोडवला साताऱ्यात दोन्ही गटातील मतभेद वाढत असल्याच्या चर्चा रंगत असतानाच हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो भाजपच्या निर्णयानंतर मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी स्पष्ट केले की नगराध्यक्ष पदाबाबत आता कोणताही वाद उरलेला नाही त्यांनी सांगितले की पक्षाला स्वच्छ प्रतिमेचा आणि जनसंपर्क असलेला सक्षम चेहरा हवा होता आणि अमोल मोहिते हे त्या सर्व निकषांवर उतरतात आम्हाला सातारा शहराचा विकास प्रथम त्यानंतरच राजकारण असे शिवेंद्रराजेंनी ठाम शब्दात सांगितले आहे गेल्या काही दिवसात उदयनराजे आणि शिवेंद्र राजे, राजे गटांमध्ये उमेदवारीवरून मतभेद असल्याच्या चर्चांना मोठे उदाहरण आले होते परिस्थिती इतकी गुंतागुंतीची बनली की प्रकरण मुख्यमंत्री स्तरावर पोहोचल्याची माहिती समोर आली मात्र संवाद झाला समन्वय झाला आणि अखेरीस दोन्ही गटांनी एकत्र येत अमोल मोहिते यांच्या नावाला एकमुखाने मंजुरी दिली अर्ज दाखल करताना शिवेंद्रराजे स्वतः उपस्थित राहिल्यामुळे पक्षात एकजूट असल्याचा स्पष्ट संदेश देण्याचा प्रयत्न करण्यात आला शिवेंद्रराजे म्हणाले आमच्यात कोणताही वाद नव्हता काही जण मुद्दाम गैरसमज निर्माण करत होते आमचे मनोमिलन कायम आहे आणि आम्ही भाजप कमळचिन्हावर एकजूट होऊन ही निवडणूक लढवणार आहोत या निर्णयानंतर सातारा नगरपालिकेची निवडणूक रंगतदार होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत अमोल मोहिते यांच्या उमेदवारीने स्थानिक राजकारणाला नव्या समीकरणांची जोड मिळाली असून आगामी काही दिवसात राजकीय वातावरण आणखी तापणार हे निश्चित साताऱ्यातील नगराध्यक्ष पदाचा तिढा सुटला आहे आता पाहावे लागेल या नव्या एकजुटीचा फायदा भाजपला कितपत मिळतो आज आता आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सातारा नगरपालिकेचे जे आमचे नगराध्यक्ष जे उमेदवार अमोल मोहिते आणि बाकी सर्व नगर जे नगरसेवक पदाचे उमेदवार जे त्यांचे अर्ज दाखल करतोय मी असेल खासदार उदयनराजे असतील आणि जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आणि राज्यातले सुद्धा प्रदेश अध्यक्ष त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस बावनकुळे साहेब या सगळ्यांशी म्हणजे जे काही इच्छुक होते या सगळ्यांचा आपण तिथं माहिती दिली होती आणि त्याप्रमाणे टप्प्याटप्प्यानं जी माहिती दिली गेली होती त्याच्यावर विचार करून जे काही त्यांचा अभ्यास आहे तो करून आज आपण निर्णय सगळे घेतलेले आहेत थोडं उशीर झाला का तर चारशे जण म्हणजे चारशेपेक्षा पण जास्त लोकांनी भारतीय जनता पार्टीकडं नगरसेवक पदासाठी इंटरव्ह्यू दिले होते किंवा अपेक्षा व्यक्त केली होती की उमेदवारी मिळावी जागा पन्नासच आहेत मिळून आणि इच्छुक भाजपकडे चारशे होते म्हणजे फार मोठ्या प्रमाणावर इच्छुकांची संख्या होती आता याच्यातनं कोण कमी कोण ताकदीचा असा विषय नाही सगळे ताकदीचे होते शेवटी चारशे जण असले की मग निर्णय करायला वेळ जातो आणि तो थोडा वेळ नक्की लागला त्याच्यावर आता वेगवेगळे तर्कवितर्क वे, झाले वे, हा विषय वेगळा आहे पण आज कसं आहे पन्नासच आपण पन्ना उमेदवार निवडू शकतो अधिकृत आपण काय अधिकृत पन्नास म्हणजे टीम ए टीम बी टीम असलं काय हे काय आय पी एल किंवा हे नाही आहे ही निवडणूक आहे आणि त्यात एकदा ठाम निर्णय केला की तो करायला असतो आणि त्या निर्णयाच्या मागे राहायचं असतो त्या पद्धतीनं पक्षांना आणि आम्ही सर्वांनी हे निर्णय केलेत आणि मला खात्री आहे की आज राज्यातलं देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखालचं जे काम भाजपचं चाललंय आज शहरामध्ये ज्या जी काम देवेंद्रजींनी आम्हाला दिली कॉन्क्रीटचे रस्ते असतील इतर कामं असतील असे सर्व मोठमोठी कामं चाललीत असेल धरणाचा विषय असेल तुमचं शाहू नगर हद्दवाडीच्या प्रभागातली भागातली कामं असतील असे बरेच आहेत नवीन आता आपण प्रकल्प घेतोय आज, आज आपण एक क्रिकेटचं वेगळं स्टेडियम सातारमध्ये करण्याचं आपण नियोजन केलेलं आहे आय टी पार्कचं पण आता लवकरच नोटिफिकेशन आपलं जे आहे ते पण निघल त्याचबरोबर रस्ते पण जे आहेत ते आता बहुतांशी सगळे रस्ते जे आहेत हे कॉन्क्रीट करण्यावर आपण भर दिलेला आहे आणि यासाठी राज्य सरकारचा निधी लागतोय तो, तो निधी आपल्याला मिळतोय की कामं पूर्णत्वाला जातील असे अनेक प्रकल्प हे थोडक्यात थोडक्यात मी सांगितले तर अनेक प्रकल्प आहेत अजिंक्यताऱ्याला एकशे मला वाटते बत्तीस कोटीचा अजिंक्यतारा किल्ल्याचा विकासाचा आराखडा टुरिझमच्या दृष्टीनं मंजूर करून शासनानं दिलाय त्याची आता येणाऱ्या बजेटमध्ये तरतुदी वगैरे होतील दुसरं म्हणजे माऊलीला सुद्धा आता आपलं ते अतिशय भावनेचं ठिकाण आहे कारण आपल्या सगळ्यांचा सातरकर म्हणून शेवट जो आहे सगळ्यांचा माऊली पण तिथले जे घाट आहेत तसं तारा राणींची तिथली समाधी आहे त्याचबरोबर वो तिथलं जे काही सगळी मंदिरं आहेत एक रिलीजियस आणि टुरिझम म्हणजे रिलीजियस टुरिझम ज्याला आता म्हणतो आपण त्या दृष्टीनं डेव्हलप करण्यासाठी त्या घाटांचं म्हणजे आणि तिथल्या तिन्ही समाध्या म्हणजे नुसतं ताराराणीच राणीच नाही मला वाटते ताराराणी शाहू महाराजांची आणि तिसरी आपली तिथं जी यांची आहे मला वाटते तिसरी समाधी माला माला जी तुम्हाला नाव मला वाटतं सईबाईंची जी आहे सईबाईंची जी आहे तिन्ही समाध्या त्याच्यामध्ये घेतल्यात आणि असं आपण बरेच मोठे मोठे प्रकल्प आज आपण करतोय की ज्याच्यामुळं सातारचं जे आहे म्हणजे टुरिझम वाढावं रिलीजियस टुरिझम वाढावं लोकांना सुद्धा थोडं ठिकाणं मिळावीत संध्याकाळी वगैरे वेळ घालवायला असं आपलं नियोजन आहे पुढच्या पाच वर्षांमध्ये आम्ही भाजपच्या माध्यमातून अतिशय सुनियोजित असं सातारचा विकास सातारचे समस्या जे आहेत ते सोडवण्यासाठी काम करू राजवाडा परिसर डेव्हलपमेंटचा आपण प्रकल्प हाती घेतलाय त्याचबरोबर राजवाडा परिसरामध्ये पार्किंगची जी कोंडी होती त्याच्यासाठी सुद्धा जुना दवाखान्यामध्ये आपण इमारत उभी करतोय त्या ठिकाणी आपण मल्टी स्टोरी पार्किंग करतोय त्यामुळं तो सुद्धा एक फार महत्वाकांक्षी प्रकल्प होणार आहे दुसरं म्हणजे आपलं शाहू कला मंदिर जे आहे सुद्धा पूर्ण उतरवून नवीन अद्यावत काय म्हणतात नाट्यगृह परत आपण बांधायचा प्रस्ताव शासनाकडं तयार केलाय तो आपण आचारसंता समजली की पाठवतोय असे अनेक प्रकल्प मोठमोठे मोड़ आपण तयार केले किंवा जे उद्याच्या त्याच्यामध्ये बदलता साता आ, त्या आ, जो सातारा आहे त्याला पूरक करणार आहे आणि त्याप्रमाणे आपण हे केलं आता जो हद्दवाडीचा पण जो भाग आलाय तिकडून पण आपण ही वाहतूक कोंडी जी होती आणि आता टुरिजम कास्टमुळं जे वाढतंय आपण आता रिंग रोड तिकडनं प्रस्तावित केलाय म्हणजे नगर विलासपूर अजिंक्यताऱ्याच्या इकडनं पायथ्याच्या इथनं वरनं तो रिंग रोड बोगद्याच्या वरनं ब्रिज करायचा आणि पॉवर हाऊसला जोडायचा थोडक्यात प्रयत्न हाच आहे की ही जी ट्रॅफिक जी बाहेरनं येते ती शहरातनं जाऊ नये का तर आदलतवाड्याचा रस्ता समर्थ मंदिर हा परिसर इथले रस्ते फार आरून जाईल तिथनं एवढं ट्रॅफिक आले की तीन तीन चार चार तास सगळेजण आपण पण अडकतो टुरिस्ट पण अडकतात असं विचित्र अवस्था होती त्यामुळं हा रिंग रोड आपण काढतोय आणि तो रिंग रोड आपण पलीकडनं मारदरेच्या इकडनं तसाच आपण जुना मेळ्याला जोडणार आहे असे मोठे ते आपण आता हे काम जे आहे ते आपण हॅम मध्ये पीडब्ल्यू डी कडे प्रस्तावित केलंय आणि त्याची मान्यते शेवटी माझ्याकडे जाणार आहे कारण विभाग माझ्याकडे असे बरेच मोठे प्रकल्प आपण म्हणजे ज्याला आपण पाईपलाईन मध्ये म्हणू असे सातारचे आपण आहेत आणि मुख्यमंत्र्यांकडनं या सर्व प्रकल्पांना साथ शंभर टक्के मिळल याची मला खात्री आहे आणि माझी सातारकरांना पण विनंती आहे की सगळ्यांनी हे विधानसभेला भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवला लोकसभेला ठेवला तसाच या निवडणुकीत सुद्धा भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून एक आपल्या सातारच्या भविष्यासाठी सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण विचाराची नगरपालिका निवडून द्यावी ही माझी सातारकर मतदार बंधू भगिनींना विनंती सगळे असं नाही आहे तुम्ही एक लक्षात घ्या की फॉर्म्युला पूर्वी आघाडीवर लढत होतो त्यावेळेला हे फॉर्म्युले वगैरे होते आता सगळेच आपण भाजपमधनं लढतोय त्यामुळे ह्याला फॉर्म्युला किंवा ह्याला एवढे त्याला तेवढे असलं काही नाहीये सगळे भाजप चिन्हावर भाजपच्या मध्ये सगळे पक्ष म्हणून लढतोय त्यामुळं ज्या जा जागा हे झाल्यात किंवा जसं वाटप झालंय ते तुम्हाला माहित आहे आणि त्याप्रमाणे आज अर्ज दाखल करायची प्रक्रिया चालू आहे मित्र पक्षालाय त्यामुळं बंडखोरी तुमची असं नाही असं नाही हो का आम्हाला जे सांगितलं होतं की जिथं शक्य आहे तिथं युती होईल करा जिथं शक्य नाही तिथं ज्यांनी त्यांनी निर्णय त्यांच्या पद्धतीनं घ्यावे आता जिल्ह्यात मला नाही वाटत कुठंच युती आपल्या जिल्ह्यात झाली आहे म्हणजे नुसतं सातारच नाही तुम्ही बघा वाईला पण तसंच आहे महाबळेश्वर पाचगणीला तसंच आहे मसवड असल रेहमतपूर असल कराड असेल तिथं सुद्धा वेगळे वेगळेच लढतात सगळी तिथं सुद्धा सेना वेगळी लढतीय शिंदे साहेबांची राष्ट्रवादी वेगळी लढतीये अतुल बाबांच्या नेतृत्वाखाली भाजप वेगळी सगळीकडे आहे त्यामुळे डावललं नाही आता कार्यकर्ते सगळ्यांकडे इच्छुक आहेत सगळ्यांना वाटते की बाबा आपल्या कार्यकर्त्यांना आपल्या पक्षाच्या यांना न्याय दिला पाहिजे त्यामुळे ही जिल्ह्यातच झाली की बा इथं निवडणुकीच्या पूर्वी युती होणं शक्य नाही निवडणुकीनंतर काय करायचं असलं तर आपण त्याप्रमाणे चर्चा निवडणुकीनंतर होईल नाही असं काय नाही बाबा मी पहिलं तर मी काय फॉर्म्युला घेऊन ना आलेलो नाही एक तर लक्षात घ्या तुम्ही कि मी निवडणुकीचा प्रभारी मला केले जिल्ह्याचा तो माझ्यावर तशी जबाबदारी मोठी आहे या निवडणुका याच्यामध्ये आडगापणा करणं वगैरे ह्या गोष्टी जर पक्षाने जी जबाबदारी दिली आहे आता थोडं काही मला कानावर येतं ना काही लोकांना वाटतं की वा, बाबा बाबांनी म्हणजे बा तिथं हे होतं त्यांनी असं जास्त जागा दिल्या अजून घ्यायला पाहिजे होत्या वगैरे वगैरे आता हे त्याचे त्याचे विचार असं काही फॉर्म्युला नव्हता ना बाबाराजे फॉर्म्युला होता ना वेगळा आणि काही फॉर्म्युला होता सर्वजण आम्ही एकत्र बसून म्हणजे चांगले उमेदवार लोकांना जे उद्या त्यांच्या प्रभागाला न्याय देऊ शकतील असे उमेदवार वेळ देऊ शकतील असे उमेदवार आणि सर्व समावेशक नगराध्यक्ष पदाचा चेहरा हा आपण केलेला आहे त्याच्यामध्ये कुणाचे फॉर्म्युला नाही यात एकच फॉर्म्युला आहे तो म्हणजे भाजपचा फॉर्म्युला

त्यात महिला पण इच्छुक होत्या त्यांची पण नावं आपण पाठवली होती महिलांची ओपन असल्यामुळं कुणाचं नाव कापलं किंवा काटायचं नव्हतं शेवटी वर्ण हा निर्णय कुणाला हे द्यायचं झालेलं आहे आणि कसं आहे आपण प्रयत्न सगळ्यांनी करावा पण एकदा निर्णय झाल्यावर निर्णय मान्य करून सगळ्यांनी कामाला लागलं ला पाहिजे हा विषय महत्वाचा आहे शेवटी इथं उद्या नगराध्यक्ष झाल्यानंतर नगराध्यक्ष हा भाजपचा होणार आहे हा पूर्वीसारखं शिवेंद्र आघाडीचा का उदय आघाडीचा विषय नाही आता भाजपचा नगराध्यक्ष होणार आहे आपल्याला भाजपचा नगराध्यक्ष करायचंय त्यामुळं पक्ष हीच भूमिका आणि पक्ष हेच यातलं सगळ्यात महत्वाचं आहे आणि सगळ्यांनी पक्षाचा निर्णय म्हटल्यावर मान्य करून सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे आणि करतील सगळे नाही आता जिल्हा परिषद पंचायत समितीचे विषय थोडे वेगळे होतात जिल्हा परिषद पण आपण भाजपच्या याच्यावरच लढवणार हे तर स्पष्ट आहे त्यात काही दुमत नाही पण जिल्हा परिषदला प्रत्येक जे विधानसभा मतदारसंघ वाईज निर्णय उमेदवारीचे वगैरे करतात ते करतील त्याच्यामध्ये थोडं आमचे जे सहकारी आहेत महेश शिंदे साहेब त्यांच्याशी आमचं मला वाटतंय वा, एकत्र आम्ही काम तिथं करू का तर प्रियाताई या आमच्या भाजपच्या भाजपच्या पदाधिकारी आहेत तिथं नक्की आमचं होईल जिल्ह्यात इतर ठिकाणी मी आज तरी जिल्हा परिषद पंचायत समितीला सांगू शकत नाही काय होईल पण महेश शिंदे साहेबांच्या इथं नक्की आमचं आणि त्यांचं अंडरस्टँडिंग चांगलं आहे तिथं आम्ही अंडरस्टँडिंग आमचं राहील बाकीचा उमेदवार बघा मला एक तर एक निवडणूक म्हणजे सगळं म्हणजे हीच निवडणूक आज सगळं आहे आणि इथं सगळं तर जमलं किंवा इथं सगळं संपलं असं होत नाही शेवटी इच्छुक सगळे आहेत मी मागाशी पण म्हटलं कुणीही कमी ताकदीचा नाही सगळ्यांच्या ताकदीत एवढ्याच आहेत पण शेवटी एक जनरल हे करून निर्णयावर कधी जर आपल्याला यायला लागतं आपण काय असं तू पण भर तू पण भर असं करू शकत नाही शेवटी कुठं तर निर्णयावर यायला लागतं आणि एकच उमेदवार आपला अधिकृत असतो किंवा ज्याला आपल्याला त्यामुळे त्या पद्धती आलंय आता बंडखोरी वगैरे ह्या गोष्टी होतात पण मला खात्री आहे ये जरी असं काही झालं तरी त्यांची समजूत काढून पक्षाबरोबर त्यांना ताकदीनं ते येतील त्यांना आम्ही परत पक्षाबरोबर आणू आणि हे एक झालं पुढच्या अनेक संधी आहेत ही काही एकमेव संधी आहे असं नाही अनेक संधी येत राहतात वेगवेगळ्या ठिकाणी काम करण्याची संधी येत राहते काहींना वाटत असेल की इथं मिळाल्यावर सगळं झालं असतं पण एखादं असं म्हणू शकतं की ह्याच्यापेक्षा पण मोठी संधी त्यांना पुढे मिळू शकत सांगता येत नाही तर राजकारणात आणि कारणात कार्यरत राहिलं पाहिजे तुम्ही थांबला तर मग तुमची संधी गेली एखाद्या ठिकाणी तुमचं हे झालं नाही तर तुम्ही जर ते नाराज होऊन किंवा थोडा हवाल दिल होऊन थांबला तर मग तिथं सगळा जो आहे तो तुम्ही कामात राहिला तर नक्की आज ना उद्या संधी पक्षाकडनं दिली जात अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडच्या या चॅनलला ला सबस्क्राईब करा आमच्या व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा どんなこと